नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. कळी डिपिंग केल्यापासून पुढच्या 20 दिवसात शेंडा मिळून घडाचा सांगाडा बनवताना डावणी मिल्डू देखील थांबला पाहिजे. त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. इथं जर तुम्ही बघितलं, हे बघा, आता नुकतीच एक म्हणजे अजून पण तुम्हाला कलर किंवा हे बुडवलेलं पाणी दिसत असेल, हे नुकतंच अर्धा एक तासापूर्वी डिपिंग केलेलं आहे, कळी डिपिंग ज्याला आपण म्हणतो. आणि हा शेंडा आपल्याला मिळवायचा आहे. हा शेंडा आपल्याला घडाच्या पुढं साधारणतः 8-10 पानं मिळवायचे आणि त्याच पद्धतीने या घडाचा सांगाडा हा जो काही बंच आहे किंवा या बाजूला तुम्ही म्हणाल एकाच बाजूला दाखवतो, या बाजूला जर आपण बघितलं की हे जे वरच्या पाकळ्या आहे या सुटण्यासाठी कळी डिपिंग आपण केली, इथं 4 दिवसात आपल्याला कसा रिझल्ट मिळवायचा आहे किंवा या ज्या कळ्या दिसत आहे तुम्हाला. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, ही कळी मोठी करत असताना आपल्याला डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ द्यायचा नाही, शेंडा मिळाला पाहिजे. त्यासाठी आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. खाली जर आपण बघितलं गवत वाढलेलं आहे, इथं आपल्याला दोडा अवस्थेत ते फ्लॉवरिंग स्टेज संपेपर्यंत तणनाशकचा वापर करायचा नाही. हे गवत तुमच्यासाठी काय करणार आहे, इथं हे गवत आपल्याला एक्सेस नायट्रोजन असेल, वाढणारा जिब्रालिक असेल, त्याचप्रमाणे पडणारा दव धुकं असेल. आता शेतकऱ्यांच्या डोक्यात असतं दोडा अवस्थेपासून जर खाली गवत राहिलं तर बादड पडतंय, ते दव धरून राहणार, मग वरती गळकूज होणार. त्यासाठी आपल्याला काय करायचंय परत एकदा तुम्हाला सांगतो. आता ही जी कळी आहे, ही कळी इथून आपल्याला हे 2 पानं दोडा अवस्थेमध्ये काढून घ्यायचे अशा पद्धतीने देठ ठेवून, आणि म्हणजे जे काही गबाळा असेल ते पण काढून घ्यायचंय. जसं आपण जर बघितलं, आता हे बघा, आता इथं तुम्ही बघताय ह्या ज्या कळ्या आहे, जिथं फेल असेल किंवा हे पान आणि ह्या देठ पान ठेवून असं काढून घ्यायचंय. प्रत्येक खालचं वरचं पान काढून घ्यायचंय, मधल्या बगला पुसून घ्यायचंय. जिथं फेल असेल, जिथं काडीवर, आता हे बघा, हे बघताय तुम्ही, हे माल बघा तुम्ही, ही कळी डिपिंग केलेली आहे. आता आपण ही 26व्या दिवशी कळी डिपिंग केली. याच्या पाकळ्या चांगल्या रुंद करण्यासाठी कळी डिपिंग मध्ये काय घेतलं, कळी डिपिंग मध्ये 200 लिटरला आर्या 500 मिली, ॲक्रोबॅट 100 ग्रॅम, त्याच्यासोबत विनिन 500 मिली आणि जीए 4 ग्रॅम 20 ppm ने आपण या ठिकाणी कळी डिपिंग घेतली. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचंय, जमिनीच्या माध्यमातून शेंडा चांगला मिळवायचा आहे, त्यासाठी एकरी 1 litre platinum 4 kilo comfort solution. त्याच्या पुढच्या दिवशी आपल्याला डावणी मिल्डूच्या विरोधात प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करण्यासाठी ॲक्रोबॅट आपण डिपिंग मध्ये घेतलं. ॲक्रोबॅट डिपिंग मध्ये घेतलं म्हणून आपण एक दिवस गॅप देऊन पुढच्या दिवशी आपण फवारणी करतोय. 200 लिटरला एलिएट 400 ग्रॅम, अँट्राकॉल 500 ग्रॅम किंवा 400 ग्रॅम घेतलं तरी चालेल. त्याच्या पुढच्या दिवशी आपल्याला स्प्रे करायचा आहे ZNB 200 gram, Z78 400 gram आणि मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. त्याच्या पुढच्या दिवशी आपल्याला एक कीटकनाशकचा स्प्रे देत असताना लोकलचं काम असेल तिथं इलोंगेशन व्हरायटी असतील तिथं काय करायचंय, तिथं साधा प्रोक्लेम 100 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 ग्रॅम, त्याच्यासोबत बाविस्टीन 200 ग्रॅम असा एक स्प्रे करा. कळी डिपिंग नंतर इलोंगेशन व्हरायट्यांना 5व्या दिवशी जीएचा उलटा पालटा स्प्रे त्या ठिकाणी गेला पाहिजे.
दोडा अवस्था सुरू व्हायच्या कम्प्लिटली त्या पिरियडमध्ये 30-32 दिवसाला 26-27 दिवसाला कळी डिपिंग करतोय, तिथं आपल्याला स्प्रे करायचा आहे. 200 लिटरला 3 ग्रॅम जीए आर्या 500 मिली, त्याच्यासोबत तुम्ही घेऊ शकता अँट्राकॉल 500 ग्रॅम, मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम. हा स्प्रे तुमचा कळी डिपिंग नंतर 5व्या 6व्या दिवशी झाला पाहिजे. त्यानंतर परत एकदा चांगला डावणी मिल्डूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून प्रिव्हेंटिव्ह मध्ये त्या ठिकाणी आपल्याला स्प्रे करायचा आहे. एकरी रनमॅन 80 मिली. दुसऱ्या दिवशी तुम्हाला स्प्रे करायचा आहे संचार 40 400 मिली, टचअप 500 ग्रॅम. कीटकनाशक गेलं, जीएचा स्प्रे गेला, डावणी मिल्डूच्या प्रादुर्भावासाठी आपण एलिट अँट्राकॉल प्रिव्हेंटिव्ह मध्ये घेतलं, डावणी मिल्डू आला पानावर कुठंतरी दिसतोय तिथं संचार 40 टचअप आपण घेतलं, प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह मध्ये काम करणार आहे. हा स्प्रे तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. त्याच दरम्यान आपल्याला त्या ठिकाणी दोडा अवस्था सुरू झाली. दोडा अवस्थेनंतर 10-12% फ्लॉवरिंग अवस्था सुरू झाली, तिथं अंडागळ होते. अंडागळ किंवा टिचकी गळ, म्हणजे आपण गडाला अशी टिचकी मारली, गडाला अशी टिचकी मारली तर गळ होते, त्यासाठी तुम्हाला स्प्रे करायचा आहे. 200 लिटर पाण्याला प्रोसेल 150 मिली, पोटॅशियम सोनाईट 500 ग्रॅम, बोरान 100 ग्रॅम, रोको 200 ग्रॅम किंवा Z78 400 gram असा एक स्प्रे करा. आणि त्याच दरम्यान जसं तुम्ही डिपिंगच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 litre platinum 4 kilo comfort solution दिलं, नंतर तुम्हाला जो मी स्प्रे सांगितला टिचकी गळ किंवा डिपिंग नंतर 9व्या 10व्या दिवशी तुम्हाला कळी डिपिंग नंतर 8व्या 9व्या 10व्या दिवशी अंडागळ होत नसेल तरी तो प्रोसेल पोटॅशियम सोनाईट बोरान रोको किंवा Z78चा स्प्रे द्या. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जमिनीतून एकरी 5 किलो 0-60-20 आणि 1 किलो सल्फर हे जमिनीच्या माध्यमातून देऊन घ्या. त्यानंतर रिव्हर्स आणि स्कोरचा एक स्प्रे करा. रिव्हर्स 160 मिली, स्कोर 100 मिली. इलोंगेशन वराट्यांसाठी 10-15% फ्लॉवरिंग पासून 100% फॉलकॅप होईपर्यंत कसे 3 GA spray द्यायचे त्या संदर्भात पुढचा व्हिडिओ मी लवकरच देईल. आजचा हा व्हिडिओ कळी डिपिंग पासून फुलोरा अवस्था असेल किंवा कळी डिपिंग नंतर शेंडा आणि घडाचा सांगाडा बनवण्यासाठी आपण कसं कामकाज केलं पाहिजे त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.